रस्त्यावर धावली अनोखी बेड कार, व्हिडिओने नेटकऱ्यांना भुरळ घातली. सध्या एका तरुणाचा व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये तरुण जुगाड करून त्याच्या बेडला कारमध्ये रूपांतरित करतो. हे पाहिल्यानंतर लोकांना खूप आश्चर्य वाटतंय. अशी कार यापूर्वी कोणीही पाहिली नसेल. सोशल मीडियावर अनेक वेळा असे काही व्हिडिओ व्हायरल होतात, जे पाहून लोक आश्चर्यचकित होतात. सध्या असाच एक व्हिडिओ जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यात एक साध्या बेडमध्ये अनोखा जुगाड करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा बेड केवळ झोपण्यासाठी नाही, तर त्यामध्ये अनेक बदल केले गेले आहे. हे पाहून लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, म्हणू लागले, असे कोण करतं का भाऊ, कारण हा व्हिडिओच आहे एवढा भन्नाट. आपल्या देशात पदवी नसलेले पण कौशल्याने परिपूर्ण असे अनेक अभियंते आढळतात, जे आपल्या कल्पकतेने आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी निर्माण करतात. अशाच एक अनोखा जुगाडचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर.